आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट, कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिकवेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट, कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर. इस्लामपूर येथील लोकअदालतीमध्ये दोन कोटी एकवीस लाख रुपयांची दोनशे सत्याऐंशी प्रकरणे निकाली. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सांगली यांच्या निर्देशानुसार शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी इस्लामपूर येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात आले होते. लोक अदालतीमध्ये न्यायालयातील प्रलंबित दोनशे दोन प्रकरणामध्ये तडजोडी होऊन एक कोटी एकोणनव्वद लाख छप्पन हजार तीनशे बासष्ट रुपये तर दावा दाखल पूर्व पंच्याऐंशी प्रकरणामध्ये तडजोड होऊन एकतीस लाख त्र्याण्णव हजार तीनशे साठ रुपये एवढी रक्कम वसूल झाल्याची माहिती श्री अनिरुद्ध सुभाष गांधी, जिल्हा न्यायाधीश एक, इस्लामपूर यांनी दिली. एकूण दोनशे सत्याऐंशी प्रकरणामध्ये तडजोडी होऊन रुपये दोन कोटी एकवीस लाख एकोणपन्नास हजार सातशे बावीसची प्रकरणे तडजोडीतून निकाली झाली. यामध्ये वाळवा तालुक्यातील सहकारी संस्था, insurance company, M S E B, राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका, पतसंस्था, नगरपालिका, ग्रामपंचायती, फायनान्स कंपन्या तसेच तालुक्यामधील सर्व पोलीस स्टेशन यांनी सहभाग घेतलेला होता. सदर लोक न्यायालयामध्ये पॅनल प्रमुख म्हणून श्री अनिरुद्ध सुभाष गांधी, जिल्हा न्यायाधीश एक, इस्लामपूर, श्री ए वाय थत्ते, जिल्हा न्यायाधीश दोन, इस्लामपूर, श्री जे जी वाघ, सहदिवानी न्यायाधीश क स्तर, इस्लामपूर, श्रीमती पी पी आसगावकर, चौथे सहदिवानी न्यायाधीश क स्तर, इस्लामपूर, श्री एच पी पंचोली, सहावे सहदिवानी न्यायाधीश क स्तर, इस्लामपूर, श्री डी जे पंडित, सातवे सहदिवानी न्यायाधीश क स्तर, इस्लामपूर यांनी काम पाहिले. तसंच पॅनल सदस्य म्हणून इस्लामपूर वकील संघटनेचे सदस्य advocate Shri Digvijay D Patil, advocate Shri Kiran S Patil, advocate Shri Anandrao D Mali, advocate Shrimati Vrushali B Pharne, advocate Shri S H Halde Patil, advocate Shri S M Navale यांनी काम पाहिले. न्यायालयातील सर्व कर्मचारी व इस्लामपूर वकील संघटनेचे सर्व विधिज्ञ यांनी सहभाग नोंदविला. सदर राष्ट्रीय लोक अदालतमध्ये वाळवा तालुक्यातील पक्षकारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला व राष्ट्रीय लोक अदालत यशस्वी करण्यास हातभार लावला. सदरची लोक अदालत माननीय श्री पी के शर्मा साहेब, अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सांगली यांचे अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली पार पडली.